नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजे 19 एप्रिल 2024ला 18व्या लोकसभेच्या 7 फेऱ्यांमध्ये होणाऱ्या <clears throat> निवडणुकीतल्या पहिल्या फेरीचं मतदान पार पाडलं जाणार आहे. आणि आपल्याकडच्या निवडणुकीचे जे काय आचारसंहिता आहे त्यानुसार पहिल्या फेरीचं मतदान ज्या दिवशी असतं त्याच्या आधी 48 तास, म्हणजे मतदान संपतं 19 तारीखला संध्याकाळी 5 किंवा 6 जो वेळ आहे त्यावेळेला मतदान पहिल्या फेरीचं थांबवलं जाईल. जेवढे लोक आलेत त्यांचं मतदान उरकून घेतलं जाईल, पण त्यानंतर मतदान केंद्रात नव्या कोणाला शिरता येणार नाही. ही जी मुदत दिलेली असते त्या पहिल्या फेरीचं मतदान संपण्याची जी वेळ आहे तिथून 48 तास आधी त्या फेरीसाठी चाललेला निवडणूक प्रचार बंद केला जातो. आणि त्यामुळेच 48 तास आधी प्रचार बंद होत असेपर्यंतच निवडणुकीच्या विषयी ज्या मतचाचण्या होतात, मतचाचणीचे आकडेवारी, टक्केवारी यांचा जो गोषवारा विविध माध्यमातून सांगितला आणि दाखवला जात असतो त्याच्यावर सुद्धा 17 तारीखला संध्याकाळी 5 किंवा 6 नंतर प्रतिबंध लागू होणार आहे. आणि तो प्रतिबंध शेवटचं मला वाटते 1 जूनला जे 7व्या फेरीचं मतदान आहे त्या दिवशीचं मतदान संपल्यानंतर 1 तासापर्यंत असेल. म्हणजे 17 एप्रिल संध्याकाळी 5-6 वाजता अशा मतचाचण्या वगैरेंवर जो निर्बंध लागू झालेला असेल तो मतचाचण्यांना सुद्धा प्रचाराचा एक हिस्सा समजून त्याच्यावर प्रतिबंध लावण्यात आलेला आहे. त्यामुळेच 1 जून शेवटच्या फेरीचं मतदान संध्याकाळी 6ला वगैरे संपल्यानंतर 1 तासांनी त्या मतचाचण्या किंवा एक्झिट पोल म्हणजे मतदान करून बाहेर आलेला जो नागरिक आहे त्याचं काय ते सर्वे घेऊन, चाचणी घेऊन जे आकडे तयार केले जातात ते 1 जूनला संध्याकाळी 7 नंतर 8 नंतर सांगण्याची मुभा आहे. पण 17 तारीखला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 1 जूनपर्यंत कुठल्याही मतचाचण्या आणि सर्वे याच्यावर सरसकट निर्बंध आहे. आणि म्हणूनच 16 तारीखला ABP माझा आणखीन कुठच्या अशा 2-3 चॅनेलनी आपापले सर्वे दाखवून संपवलेले.
कारण आता या सगळ्या मतचाचण्या ज्या आहेत ह्या इतक्या सरसकट आणि बोकाळलेल्या आहेत की त्या किती खऱ्या मानायच्या किती खोट्या मानायच्या हा प्रश्न आहे. जवळजवळ 44 वर्षापूर्वी 1980 साली सगळ्यात पहिल्यांदा <clears throat> ह्या मतचाचण्यांचं युग सुरू झालं. 77 साली जनता पार्टीची स्थापना झाली, आणीबाणीनंतर पहिली निवडणूक झाली आणि इंदिराजी आणि त्यांचा लाडका पुत्र संजय गांधीसुद्धा अमेठी आणि रायबरेली या त्यांच्या हक्काच्या मतदारसंघात पराभूत झाले होते. जनता पार्टी प्रचंड मतांनी आणि बहुमताने जिंकलेली होती, पण त्यांना ते सरकार चालवता आलं नाही. 2-2.25 वर्षात मोरारजी देसाई सरकार गडगडलं, त्यांचे 2 तट पडले. त्यापैकी एका गटाला इंदिराजींनी पाठिंबा देऊन ते सरकार आणलं आणि अवघ्या 6 महिन्यात ते सरकार पाडलं होतं. आणि त्यानंतर 1980 साली लोकसभेची मध्यावधी निवडणूक झाली. त्या निवडणुकीच्या वेळेला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याकडे मतचाचणी ओपिनियन पोल नावाचा प्रकार झाला. त्याच्या आधी असा विषय कधीही नव्हता. साधारणतः मी पत्रकार म्हणून 54 वर्ष घालवलेली आहे. या कालखंडामध्ये मला आठवतं की निवडणुका असल्या की 2 प्रकारचे आकडे बाजारात माध्यमातून खेळवले जायचे. एक असायचा तो पोलिसांच्या गुप्तचर विभागाकडून काही आकडे आल्याच्या बातम्या यायच्या. ते कधी गुप्तचर विभाग हा उघडपणे सांगत होता असं नाही, पण सूत्रांकडून कळतं की गुप्तचर पोलिसांच्या गुप्तचर विभागाने असा असा या पक्षाला विजय मिळेल, हा पक्ष मार खाईल, ह्याच्या इतक्या जागा होतील असे आकडे दिल्याच्या बातम्या यायच्या, पण त्यामध्ये कुठलीही अधिकृत गोष्ट नसायची. आणि दुसरे आकडे यायचे ते सट्टा बाजाराचे यायचे. म्हणजे कुठचा पक्ष जिंकणार, कुठला उमेदवार जिंकणार, कुठल्या उमेदवाराला किती मतं मिळू शकतील यावर सट्टा खेळला जायचा. आणि त्या सट्ट्यामध्ये ज्याच्यावर कमीत कमी रक्कम लावली जायची तो जिंकणार आणि ज्याच्यावर अधिकाधिक रक्कम लावली जायची तो हरणार, असं एक त्यामधलं तंत्र असायचं. त्यामुळे 1980 पूर्वी कधीही मतचाचण्या झाल्या नाहीत. जगात चालू होत्या. जगात 100 वर्षापूर्वीपासून वेगवेगळ्या देशांमध्ये निवडणुका होतात, त्याचे आकडे काढून त्याच्या ओपिनियन पोल देणं, वेगवेगळ्या वर्षभर कुठला अमेरिका किंवा इंग्लंड असेल, पाश्चात्य देश असतील, अशा देशांमध्ये कुठल्या नेत्याविषयी जनमानसात त्या साधारण महिन्या, 2 महिने, 6 महिने किती लोकप्रियता त्याची आहे, ॲप्रुव्हल रेटिंग नावाचा प्रकार असतो. हा एक प्रकारे मार्केटिंगचा प्रकार असतो, पण तो फार मोठ्या प्रमाणावर प्रस्थापित झालेला आहे. पण अमेरिकेसारख्या देशात किंवा इंग्लंडसारख्या देशामध्ये निवडणुकीच्या लढतीमध्ये शक्यतो दुहेरी लढत असते, वर रिपब्लिकन विरुद्ध डेमोक्रॅट, त्यामुळे हा पक्ष हरणार तर तो पक्ष येणार, असं एक साधं सरळ गणित मांडता येतं. किंवा मतदारांमध्ये जे ध्रुवीकरण झालेलं आहे, पोलरायझेशन झालेलं आहे, त्याविषयी मीमांसा करता येते. पण भारतात अशी परिस्थिती कधीच नव्हती, पूर्वीही नव्हती आणि आत्तासुद्धा नाही आहे. पूर्वी नव्हती याचं कारण असं की काँग्रेस हा स्वातंत्र्योत्तर काळातला सर्वात मोठा आणि सर्वात शक्तिमान, सगळ्यात मोठं संघटन असलेला असा राष्ट्रीय पक्ष होता आणि त्याच्या विरोधातले बाकीचे सगळे राष्ट्रीय किंवा प्रादेशिक पक्ष हे स्थानमहात्म्य असलेले होते. म्हणजे तमिळनाडूमध्ये द्रमुक, बंगालमध्ये डावी आघाडी, केरळमध्ये डावी आघाडी, महाराष्ट्रामध्ये किंवा इतर कुठच्या उत्तर प्रदेशमध्ये वगैरे 10-12 पक्षांची संयुक्त विधायक दल वगैरे असे प्रयोग होते. पण ते ते राज्या राज्यांपुरते मर्यादित होते आणि देशव्यापी असलेला एकच पक्ष होता. नाही म्हटलं तर कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी, फॉरवर्ड ब्लॉक असे काही पक्ष किंवा जनसंघ, स्वतंत्र पक्ष असे काही पक्ष राष्ट्रीय पक्ष होते, पण ते 2, 4, 5, 7 राज्यापुरते मर्यादित होते आणि तिथेही स्वबळावर काहीतरी पराक्रम करतील असेही स्थान नव्हतं त्यांना, समाजवादी पक्ष वगैरे. आणि त्यामुळे राष्ट्रीय लोकसभेच्या निवडणुकीत कधीही दुहेरी लढत होत नव्हती. कुठेतरी मजबूत, जशी 77 साली 4 प्रमुख विरोधी पक्ष एकत्र आले आणि त्यांनी एकत्रित येऊन आपापले पक्ष विसर्जित केले आणि जनता पक्षाची स्थापना केली, तेव्हा काँग्रेस विरुद्ध जनता पक्ष अशी थेट लढत झाली होती. जवळजवळ 70% जागी हा किंवा तो दोन पक्षातच मतदाराला निवड करावी लागली आणि काँग्रेसचा पराभव झाला होता. त्याच्या आधी 67 साली 10 वर्षापूर्वी भारताच्या वेगवेगळ्या राज्यात 9 राज्यामध्ये काहीतरी 8 किंवा 9 राज्यामध्ये सगळ्या विरोधी पक्षांनी एकत्र येऊन काँग्रेसशी टक्कर दिली, तर 8 राज्यांमध्ये काँग्रेसला राज्यातली सत्ता गमवावी लागली होती, पण राष्ट्रीय पातळीवर लोकसभेतलं बहुमत काँग्रेसला टिकवता आलं होतं, जेव्हा इंदिराजी पंतप्रधान म्हणून पहिल्यांदा निवडणुकीला सामोऱ्या गेल्या होत्या. पण अशा ह्या सगळ्या विखुरलेले पक्ष, एक मोठा काँग्रेस पक्ष आणि बाकी असे विखुरलेले म्हणजे मला नामदेव ढसाळच्या त्या गोलपिठा काव्यसंग्रहातली एक कवितेची ओळ आठवते की त्या काळामध्ये 70-80च्या दशकामध्ये मलबार हिलवर असलेली उषा किरण नावाची 22 मजली इमारत ही मुंबईतली सगळ्यात उंच इमारत मानली जायची. तर त्याच्या नामदेवच्या कवितेमध्ये अशा ओळी आल्या होत्या, उषा किरण आणि तिच्या पायथ्याशी विस्कटून पडलेल्या किंवा विखरून पडलेल्या झोपड्या. तर देशाच्या राजकारणाची अवस्था नामदेवच्या कवितेतल्या त्या ओळीसारखी होती की काँग्रेस हा एखाद्या टॉवरसारखा मोठा पक्ष आणि बाकीचे वेगवेगळ्या राज्यात विखुरलेले लहान मोठे प्रादेशिक किंवा कमजोर असे राष्ट्रीय पक्ष, जनसंघासारखा पक्ष होता मध्य प्रदेश, राजस्थान अशा राज्यामध्ये त्याचं थोडंफार बळ होतं, दिल्लीसारख्या छोट्या शहरी राज्यामध्ये, हिमाचलमध्ये थोडंसं. कम्युनिस्ट पार्टी केरळ आणि बंगालमध्ये होती. समाजवादी पक्षाचे जे आज वेगवेगळे घटक दिसतात त्यावेळेला एकच किंवा दोन समाजवादी पक्षाचे घटक होते, ते बिहार, राजस्थान, सॉरी बिहार, उत्तर प्रदेश, बंगालमध्ये थोडेसे शिरजोर होते, ओरिसामध्ये एक स्थानिक पक्ष होता उत्कल काँग्रेस वगैरे असे होते. पण ते इतके विखुरलेले होते की अशा वेळेला कुठलाही ओपिनियन पोल काढायचा तर त्याला काही आधार नव्हता, कारण प्रत्येक राज्यात परिस्थिती बदलत होती. अशा वेळेला स्टॅटिस्टिशियन किंवा स्टॅटिस्टिक्समध्ये अतिशय बुद्धिमान असलेला प्रणय रॉय नावाचा मार्केटिंगमधला एक माणूस हा 1980 साली त्याने 1952 पासूनच्या सगळ्या निवडणुकांचा बारकाईने अभ्यास करून एक तंत्र निवडून काढलं की भले दोन पक्ष नसतील तरीही निवडणुकीचा थोडाफार अंदाज बांधता येईल. आणि त्यांनी त्यासाठी जी थिअरी तयार केली होती ती थिअरी म्हटलं तर सोपी आहे की काँग्रेस जिंकेल का आणि काँग्रेस हरेल का. म्हणजे काँग्रेस हरणार असेल तर कुठला पक्ष जिंकेल याचं उत्तर प्रणय रायला तेव्हाही सुद्धा देता आलेलं नव्हतं. हा ते राज्याराज्यानुसार वेगवेगळे पक्ष जिंकू शकतील किंवा मग मोठी आघाडी तयार झाली तर कदाचित त्या विविध 17-15 पक्षांची आघाडी जिंकू शकेल का. पण बेसिकली प्रणय रॉयचं जे तंत्र होतं ओपिनियन पोलचं, हे अँटी इन्क्युम्बन्सी म्हणजे सरकारविषयी जनमानसात असलेली नाराजी आणि त्याच्या विरोधात विरोधी पक्षांची किती प्रभावशाली आघाडी किंवा युती झालेली आहे. या अशी एक त्यांनी थिअरी बनवली होती आणि त्या आधारावर त्याने तो 1980 साली ज्या मध्यावधी लोकसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये त्याने पहिला ओपिनियन पोल सादर केला होता. त्या काळात अर्थात आजच्यासारखे एवढे चॅनेल वगैरे नव्हते, फक्त दूरदर्शन हा दिल्ली आणि मुंबईतून प्रसारित होणारा किंवा आणखीन चिरकुट कुठेतरी पुण्याबिण्याहून पुढे जाणारा असा सरकारी TV होता, पण बाकी TV वगैरे नव्हते. अशा वेळेला प्रणय रॉयने इंडिया टुडे या अत्यंत लोकप्रिय पाक्षिकामध्ये आपली ही ओपिनियन पोलची थिअरी आणि त्याचे निष्कर्ष पहिल्यांदा मांडले होते, पहिल्यांदा 1980मध्ये. आणि इंदिरा गांधी किंवा त्यांनी त्यावेळेला अवघा एक वर्ष आधी फोडलेला जो त्यांचा काँग्रेसचा गट होता तो 2/3 बहुमताने लोकसभेत निवडून येईल असा आपला निष्कर्ष प्रणय रॉयने 1980 साली इंडिया टुडेमधून मांडला होता. आणि लक्षात घ्या, हा सगळा प्रकार ओपिनियन पोल हा तेव्हाच्या पत्रकारितेला आणि माध्यमांना इतका अनोळखी होता की पत्रकार, माझ्यासारखा पत्रकारसुद्धा त्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हता. आणि मीच कशाला, खुद्द ज्या इंडिया टुडे या पाक्षिकामध्ये हा सगळा 15-20 पानं खर्चून हा ओपिनियन पोल मांडला होता, वेगवेगळ्या आकडेवारी, टेबलं आणि काय असतील त्या कोष्टकांचा, त्या लेखाला प्रसिद्धी देताना, त्या ओपिनियन पोलला प्रसिद्धी देताना इंडिया टुडेचे मालक संपादक अरुण पुरी यांनी एक नोट टाकली होती की हे ओपिनियन पोल घेणाऱ्यांचा हा निष्कर्ष आहे, याची जबाबदारी इंडिया टुडे या ग्रुपवर नाही, अशी चौकट टाकलेली होती. कारण ज्यांनी छापलं त्यांचासुद्धा त्या ओपिनियन पोलवर तेव्हा विश्वास नव्हता. पण गंमत अशी झाली की जेव्हा 1980च्या त्या लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले त्यावेळेला सगळे थक्क झाले, कारण तुमच्या प्रणय रॉयने जो अंदाज व्यक्त केला होता तो 100% खरा ठरला. खरोखरच इंदिराजी या जवळजवळ 2/3 बहुमत घेऊन लोकसभेत परत एकदा निवडून आल्या, ज्या इंदिराजी 3 वर्ष आधी लोकसभा निवडणुकीत आपल्या मतदारसंघात सुद्धा मुलासकट पराभूत झालेल्या होत्या. आणि मग तिथून हळूहळू माध्यमांचं आणि राजकीय अभ्यासकांचं या ओपिनियन पोलकडे लक्ष वळत गेलं आणि गंभीरपणे लोक ओपिनियन पोलची दखल घ्यायला लागले.
आणि तो निवडणुकीपुरता मामला होता, तो विषय संपला. आणि त्यानंतर 1984च्या 31 ऑक्टोबरला इंदिराजींची त्यांच्याच अंगरक्षकाकडून हत्या झाली आणि त्यांच्या जागी राजीव गांधी या अत्यंत अननुभवी अशा व्यक्तीला वारस म्हणून काँग्रेस पक्षाने पंतप्रधानपदी नेमलं किंवा निवडलं. आणि अवघ्या 2 महिन्यात त्या हत्येचा आणि सहानुभूतीचा फायदा उठवण्यासाठी राजीव गांधींनी लोकसभेची निवडणूक आयोजित केली आणि त्याचा इतका अफाट फायदा मिळाला. 415 जागा राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या निवडून आल्या, त्याला रेकॉर्ड मानलं जातं. आत्तासुद्धा जेव्हा भाजप किंवा नरेंद्र मोदी, अमित शाह 400 पार म्हणतात तेव्हा आठवण 1984ची 40 वर्षापूर्वीची काढली जाते. पण मित्रांनो, त्याच्याशीच ओपिनियन पोल हे तंत्र निगडीत आहे. कारण 5 वर्षानंतर परत एकदा, 5 वर्षानंतर परत एकदा प्रणय रॉयने इंदिरा गांधींच्या हत्येनंतर देशव्यापी सर्वे केला होता, मतचाचणी घेतली होती आणि इंडिया टुडेमध्ये त्यांनी परत एकदा सविस्तर कोष्टकांसकट, आकडेवारीसकट 1984च्या त्या लोकसभा निवडणुकीचे निकाल कसे लागतील याचं भाकीत केलं होतं आणि 400 पार, 410 का 412 जागा राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखालची काँग्रेस मिळवू शकते असं भाकीत केलं होतं. आणि मित्रांनो, ते सुद्धा खरं ठरलं. तिथून लोक ओपिनियन पोल गंभीरपणे घ्यायला लागले. पण त्यावेळेला अर्थात एकटा तुमचा प्रणय रॉय हे करत होता आणि इंडिया टुडेमध्ये छापलं जात होतं, पण तेवढं यश मिळाल्यानंतर आणि आपल्याविषयी इतकं चांगलं भविष्य केल्यामुळे राजीव गांधी यांनी पुढल्या काळात प्रणय रॉयला दूरदर्शनवरून अशा कार्यक्रमांचं थेट प्रक्षेपण, लाईव्ह टेलिकास्ट करण्याची आणि त्यावर कार्यक्रम करण्याची मुभा दिली. तिथून हे कार्यक्रम 1986-87 नंतर टेलिव्हिजनवरून प्रसारित व्हायला लागले. प्रणय रॉय हा पत्रकार त्यातून झाला आणि त्यातूनच पुढे त्याने स्वतःची TV company काढली, TV programme बनवणारी कंपनी काढली, ज्याचं नाव न्यू दिल्ली टेलिव्हिजन, NDTV ज्याला आपण आता म्हणतो.
पहिल्यांदा स्टारवाल्यांशी त्यांनी कनेक्शन केलं, 5 वर्ष त्यांच्याबरोबर केल्यानंतर स्वतःचं NDTV network उभं केलं आणि हळूहळू करत ओपिनियन पोल हा भारतीय राजकारणाचा एक अंग बनून गेला. पण ज्यावेळेला यामध्ये इतकी लोकप्रियता मिळते, इतके प्रेक्षक मिळतात, तेव्हा अनेक मार्केटिंग कंपन्या राजकीय विश्लेषकांना हाताशी धरून, राजकीय अभ्यासकांना हाताशी धरून या सर्वे प्रकरणात उतरल्या आणि पुढच्या जवळजवळ मला वाटते 30 वर्षात, 3 दशकामध्ये या ओपिनियन पोलचं पेव फुटलं. कोणीही उठून, कुठचीही मार्केटिंग कंपनी उठून हे सर्वे करायला लागली, त्याचे ओपिनियन पोल म्हणून आकडे द्यायला लागली आणि नंतर एक्झिट पोल पण द्यायला लागली. पण एक्झिट पोलची सुरुवातसुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. 1987-88 साली बोफोर्स प्रकरण गाजलं आणि विश्वनाथ प्रताप सिंग यांना राजीव गांधींनी आपल्या पक्षातून हाकून दिलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली वैफल्यग्रस्त झालेले सगळे पक्ष परत एकत्र झाले आणि त्यातून जनता दलासारखी, जनता पक्षासारखी जनता दल हा पक्ष निर्माण झाला. पण तो होण्यापूर्वी VP Singh यांनी अलाहाबादची पोटनिवडणूक लढवली होती आणि त्यावेळेला पहिल्यांदा या देशातला एक्झिट पोल झाला. VP Singh हे अलाहाबादच्या पोटनिवडणुकीत किती मतांनी जिंकू शकतील हा एक्झिट पोल मतमोजणीच्या एक दिवस आधी संध्याकाळी तुमच्या प्रणय रॉयने दूरदर्शनवर सादर केला होता आणि त्याने 1 लाखाच्या फरकाने VP Singh अलाहाबादची पोटनिवडणूक जिंकतील असं सांगितलं होतं. पण 99,000 आणि काही 1 लाख पूर्ण झाला नाही, पण जवळजवळ 1 लाखाच्या फरकाने VP Singh जिंकले होते. तो या देशातला पहिला एक्झिट पोल आहे. आणि आता मी आज बघितलं ABP आणि कोणी कोणी आलेत, आणखीनही 1-2 कदा 17 तारीख संध्याकाळपर्यंत वेळ आहे, अनेक ओपिनियन पोल येतील, नंतर 1 जूनला एक्झिट पोल येतील. पण आता त्याचं बाजारीकरण झालं आहे, त्याच्यातली विश्वासार्हता संपून गेली आहे. म्हणून गेल्या 20 वर्षामध्ये एकामागून एक 2004पासून किंवा ह्या 21व्या शतकाच्या गेल्या पाव शतकामध्ये सातत्याने जे काही 10-12 ओपिनियन पोल येतात त्याच्यातला एखाद दुसरा हा कसाबसा खरा ठरतो आणि बाकीचे अनेक कोसळून पडतात. त्यामुळे ABP माझा किंवा ABP network आणि सी व्होटर किंवा इतर कुठच्या चॅनेलने जे ओपिनियन पोल सादर केलेत ते मी जे बघितले त्यात मला त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवायची गरज वाटली नाही. त्याच्याविषयी कमालीची साशंकता माझ्या डोक्यामध्ये आहे. पण त्यानिमित्ताने हा सगळा ओपिनियन पोलचा इतिहास सांगावा म्हणूनच हा व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.